वरमुळे शेंड खाली दिसे वनो, प्रपंची राणो राण वृक्ष बारे. त्रिगुणाच्या शाखा उपशाखा बहुत नाना याती येत पत्रे जास. पाक्व फळ अहम सोहम गोडी त्याची, सेविता जीवाची आस पुरे. ज्ञानदेव म्हणे वृक्ष परिपूर्ण झाला, बीज रुळला जाणीवेचा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग त्यातला 13 क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी त्यावर ज्ञानेश्वरीमध्ये 7व्या अध्यायात केलेलं या श्लोकावरचं भाष्य 62 क्रमांकाची ओवी याचं आपण आज चिंतन करणार आहोत. त्रिभिर्गुणमहिर्भावे रेभि सर्वमिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम. मोहित झालेलं असल्यामुळं, या त्रिगुणाच्या अधीन गेल्यामुळं, त्रिगुणाच्या प्रभावामुळं, मायेच्या प्रभावामुळं अर्जुना जीव माझं मूळ स्वरूप जे आहे ते जाणत नाही. माझ्या स्वरूपाची माझं त्यांना विस्मरण होऊन जातं. मायेच्या या त्रिगुणाच्या अधीन राहून, तिच्याच प्रभावाखाली राहून मनुष्य सर्व स्वतःचं स्वस्वरूपही विसरतो महाराज. अर्थातच भगवंताच्या स्वरूपाचंही त्यामुळे आठव होत नाही. अहो, जिथं स्वतःचं स्वरूप ओळखता येत नाही, मी कोण आहे हेच जर कळलं नाही तर भगवंत कसा कळणार महाराज? त्या सागरातून निघालेला हा एक बुंद आहे, बुंदाचाच परिचय नाही, सागर कसा कळल हो? आणि हेच भगवंत या श्लोकामधून सांगत आहेत की आपण स्वतः आणि या सर्व सृष्टीमुळं आपण जगतो आहे. जी निर्माण झालेली सृष्टी आहे जिच्यामुळे आपण जगतो आणि आपण स्वतः, हे सर्व भगवंताच्या आश्रयावर आहे. हे सर्व भगवंताचीच निर्मिती आहे. भगवंतच याचा स्वामी आहे. पण त्याच्या स्वामित्वाचा, त्याच्या कर्तृत्वाचा, त्याच्या कर्तेपणाचा जीवाला विसर पडलाय महाराज. मनुष्य असू द्या, पशु असू द्या, देवदेवता असू द्या, सर्व निरनिराळे प्रकार आहेत. 84 लक्ष योनी आहेत, 33 कोटी देवता आहेत. आणि विशेष म्हणजे यातील प्रत्येक जीव हा प्रकृतीच्या प्रभावाखाली कार्य करतो आहे.
खरी गंमत तर पुढे आहे महाराज, की या ज्याच्या प्रभावाखाली हा कार्य करतो आणि ज्याच्यामुळे हा निर्माण झालेला आहे, तो प्रभाव ज्याच्यामुळे आहे, तिची सुद्धा निर्मिती ज्याच्यामुळे आहे, तो मुख्य निर्माता भगवान परमात्मा या सर्वांनाच विस्मरणात जातो, सर्वांनाच याचं विस्मरण होतं. तीच खंत भगवंत या ठिकाणी सांगतायत. आणि माऊली त्यावर भाष्य करताना 7वा अध्याय ज्ञानेश्वरी ओवी 62 क्रमांकामध्ये सांगतात, भगवंतच माऊलीच्या लेखणीद्वारा बोलतात, हे असो डोळ्यांचे डोळाची पडळ रचे, तेने देखणेपणा डोळ्यांचे न गिळिजे काही. अतिशय छान दृष्टांत माऊली या ठिकाणी देत आहेत. भगवंताचं जे सांगणं आहे की या त्रिगुणाच्या भुरळ पडल्यामुळं जीवाला माझ्या स्वरूपाचे आणि स्वस्वरूपाचे कशी विस्मरण होऊन जातं, कसा विसर पडतो, ते दृष्टांताच्या स्वरूपानं माऊली या ठिकाणी मांडतायत की हे असो डोळ्यांचे डोळाची पडळ रचे. डोळ्यातलं पाणी असतं महाराज, ते पाणी गोठून त्याचा पडदा तयार झालेला असतो. आपण 40च्या नंतर थोडं पुढे गेलो, 40-50च्या नंतर डोळ्यांना अंधुकसं असं काही दिसायला लागलं, समोर अंधार पडायला लागला, मध्येच भुरळ पडायला लागली की आपण दृष्टी चेक करण्याकरता आय स्पेशालिस्टकडे जातो. तो सांगतो की पडदा आला आहे. तो पडदा कुठून आला हो? त्याला का काही विशेष निर्मिती झाली का? नाही महाराज, डोळ्यातलं जे पाणी आहे ते पाणी गोठूनच तो पडदा तयार झालेला असतो आणि त्या पडद्यामुळं डोळ्यांची दृष्टी ही मंद होते, अंधुक दिसायला लागतं आपल्याला. वास्तविक आधीची दृष्टी ही स्पष्ट होती, स्पष्ट काही दिसत होतं, पण ज्या डोळ्यांमध्ये पाणी आहे त्या पाण्याचंच गोठल्यामुळं जो पडदा निर्माण झाला आहे त्यामुळं आमची दृष्टी धुसर झाली. आम्हाला धुसर दिसतंय, समोरचं अस्पष्ट दिसत आहे. डोळ्यांचा दोष नाही, पडदा निर्माण झाला म्हणून दृष्टी क्षीण झाली आहे, काही दिसेनासं झालेलं आहे. असं भगवंत म्हणतात माझ्या स्वरूपाविषयी झालेलं आहे जीवाच्या ठिकाणी, की या त्रिगुणांच्या मुळं या त्रिगुणांचा पडदा जीवाच्या ठिकाणी आड आलाय. माझं स्वरूप आणि जीव यांच्यामध्ये हा पडदा आड आलाय आणि त्या पडद्यामुळं माझं जे काही स्वरूप आहे, अविनाशी तत्व आहे, मीच स्वामी आहे, मीच कर्ता आहे, मीच निर्माता आहे, मीच पालन करता आहे, मीच संहार करता आहे. सगळं काही चाललं आहे माझ्यामुळेच चाललं आहे. याचा विसर जीवाच्या ठिकाणी पडतो, स्वतःलाच तो कर्तेपणा स्वतःकडे घेतो आणि त्यामुळं करीत असलेल्या कर्माचं फळ निर्माण होतं आणि कर्मफळ शिल्लक आहे म्हणून पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम अशा प्रकारे त्याची भ्रमंती चालू राहते. महाराज, आपल्या अभ्यासिकेतलं एकाने शंका विचारली, मला फार आनंद वाटला की हे सगळं असं कसं होतं, मीच निर्माण केलं आणि मी वेगळा आहे असं कसं म्हणू शकतात? त्याला दृष्टांतच माऊली या ठिकाणी देत आहेत. आणि म्हणून मी सांगतो की कुरुक्षेत्री या पितांबरधारीला जे सविस्तरपणे मांडायचं जे राहून गेलेलं आहे ते श्वेतवस्त्र धारण करून माऊली रूपानं तोच परमात्मा आला आहे आणि विस्तृत असं दृष्टांताच्या स्वरूपानं आपल्यापुढे हे संपूर्ण तत्त्वज्ञान मांडतोय. फक्त आम्ही सतर्क राहून हे आत्मसात कसं करता येईल, जीवनात कसं उतरवता येईल, पटवून कसं घेता येईल हे आपण अभ्यासलं पाहिजे. याचं श्रवण नित्यनेमानं, चिंतन मनन हे करता आलं पाहिजे. आजची ओवी काय आहे, ती काय सांगते आहे, अर्थ आहे आपल्याकडं, त्याच्यावरचं प्राप्त ज्ञानानुसार केलेलं माझं मत मी प्रदर्शित करतोय. आणि ओवी वाचता आहेत, त्याचा अर्थ त्या ठिकाणी खाली दिलेला आहे. हे सगळं व्यवस्थित आपल्याला सहजपणे प्राप्त होत आहे. फक्त त्याकरता थोडासा वेळ काढून आपण ते आत्मसात कसं करता येईल हे पाहायला पाहिजे. निश्चित आपल्या ज्ञानामध्ये, आपल्या वर्तनामध्ये, आपल्या आचरणामध्ये माऊली कृपेनं फरक पडल्याशिवाय राहणार नाही. निश्चित समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. ते मिळावं हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आज आपण याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय.